हे मोहगुनीचे अकरा वर्षाचे झाड आहे. एक वकील साहेबांच्या मळ्यामध्ये झाडं लावलेले आहे. किमान चाळीस ते पन्नास झाडं आहे. एका झाडाची उंची जवळपास सत्तर ते ऐंशी फूट आहे. सत्तर ते ऐंशी फूट झाडाची उंची आहे. आपण लोकांना सांगण्यासाठी आपण वीस ते बावीस घनफूट लाकूड सांगतो या पद्धतीनं, पण जवळपास म्हणजे साठ ते सत्तर घनफूट लाकूड आहे अकरा वर्षामध्ये तयार झालेलं आहे. बरं, याची लागवड आपली दहा फुटाची, दहा बाय दहाची, आणि हे झाडाची जी लागवड केलेली आहे ही फक्त तीन फुटावरती लावलेलं झाड आहे. फक्त तीन फूट जवळपास, म्हणजे बुडाला बुड बुडाला बुड लावलं गेलं आहे झाडाची, तीन फुटावर लागवड. आणि दहा फुटावर जर केलेच, याची कमीत कमी जाडी आता तीन ते सव्वा तीन फूट गोलाई याची, साडेतीन फूट. तर आता याची गोलाई साडेतीन फुटाची आहे. आणि हे जर दहा बारा दहावर जर लावलं असतं ते अकरा ते बारा वर्षामध्ये किमान चार ते साडेचार फुटाची रुंद गोलाई तयार होईल याचीवाली. या पद्धतीमध्ये हे मोहगोनी शिटेने ही जाते. कोणाला जर पाहायचे असल्यास इथं लांजी शिवराई इथे येऊन हे झाडं पाहू शकतात. कुठलेही झाड पाहायचे याच्यामध्ये, कुठले बी. हाईट खूप मोठी आहे, रोडवरच आहे. धन्यवाद. दिलीप मोरे, मोहगोनी, विश्व ॲग्रो कंपनी.